नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत दूधी हलवा. दुधीला काही भागामध्ये लौकीसुद्धा म्हटलं जातं, Lauki HALWA म्हणतात त्याला. एकदम मस्त परफेक्ट अशी रेसिपी आहे दूधी हलवा. सिंपल पद्धतीने बनवणार आहोत आपण. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिल्क पावडर किंवा खोया, खवा, मावा काही वापरणार नाही आहोत. एकदम साध्या पद्धतीने आपण दूधी हलवा बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. दूधी हलवा बनवत आहोत आपण. दूधी हलवा बनवण्यासाठी इथे मी 2 दुधी घेतलेले आहेत. हिंदीमध्ये याला लौकी म्हणतात, लौकीचा हलवा आपण दुधी म्हणतो याला, दुधीचा हलवा. दुधी घेतलेली आहे. दुधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्याने. आणि आता आपण दुधीची पहिले साल काढून घेणार आहोत. वरून जी पातळ साल असते ती दुधीची या काढून घ्यायची, पातळ साल काढून घ्यायचे, जास्त खालपर्यंत किसायचा नाही आहे. आता ही दुधी मी दोन्ही किसून घेतलेले आहेत. याची ना मागची साईड आहे ना, मागची आणि पुढची साईड कापून टाकायची, कडक असते म्हणून. अशा पद्धतीने दोन्ही दुधींची मागची पुढची साईड आपण कापून टाकूया. आता दुधीला आपण पहिले कटिंग करून घेऊया. आता आपण दुधी इथे कटिंग करून घेतलेली आहे. जेव्हा दुधी कटिंग करून घेतल्यावर त्याचा ना थोडासा भाग कापून खाऊन बघायचा, कारण ती कडू आहे काय, कारण दुधी बहुतेक वेळा ना कडू असते. जर ती कडू नसेल ना तर ती चांगली असं समजायचं नाही, तर कसं होतं दुधी बहुतेक वेळेला कडू निघते म्हणून. आता ही दुधी मी कटिंग करून घेतली आहेत. त्याच्या ज्या बिया आहेत त्या जर कोवळ्या असल्या तर तुम्ही काढून नाही टाकल्या तरी चालतील, आणि जर तुम्हाला काढायच्या असल्या तर तुम्ही काढून पण किसून घेऊ शकता. पण या बिया पूर्णपणे कोवळ्या आहेत त्यामुळे आम्ही काढणार नाही आहे. तुम्हाला जर काढायच्या असल्या तर तुम्ही काढू शकता. तर मी आधी दुधी किसून घेते. मोठ्या ह्याच्यावर आपण किसून घ्यायचे, बारीक किसणीवर किसायचे नाही आहे, मोठ्या किसणीवर दुधी किसून घ्यायचे.
आपली दुधी इथे किसून झालेली आहे. दोन्ही दुध्या मी किसून घेतलेल्या आहेत. किसल्यावर ना लगेच दुधी हे करायला टाकायची, कारण दुधी ना पटकन काळी पडते किसल्यानंतर. आता आपल्या इथे दोन्ही दुध्या किसून झालेल्या आहेत. गॅसवर मी इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्याच्यात मी 2 चमचे तूप घालणार आहे. तूप तापलेलं आहे, तूप गरम होत आहे. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि मी बदाम घेतलेले आहेत, मोठे मोठे चिरलेले आहेत, ते जरा फ्राय करून घेणार आहे. सेपरेट पाहिजे तर हे फ्राय करून घेऊ शकता, पण मी त्याच तुपामध्ये फ्राय करून घेते. हलके परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपले काजू आणि बदाम चांगले फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया ते. आता यामध्ये दुधी जी आपण किसून घातलेली होती, किसून ठेवली होती, ती घालणार आहोत. दुधी पटकन किसल्यावर लगेच हे करावी लागते, नाही तर तिचा रंग बदलतो, कारण तिचा आतमध्ये ओलसरपणा असतो, थोडासा चिकटपणा असतो. मीडियम गॅसवर दुधी आपण चांगली परतून घेऊया. मीडियम गॅसवर दुधी 4 ते 5 मिनिट चांगली परतून घ्यायची. मीडियम गॅसवर आपण दुधी 4 ते 5 मिनिट चांगली परतून घेतले. 4 मिनटं झालेली आहेत, आपण दुधी चांगली परतून घेतोय. जास्त परतायची नाही आहे, मीडियम गॅसवर ठेवा, मीडियम गॅसवरच चांगली हलकी परतून घ्यायची. दुधी आपण मोठ्या किसणीवर जाडसर किसलेली आहे, बारीक किसणीवर किसायची नाही कधीच, जाडसरच किसायची, कारण दुधी कशी पटकन शिजते, तिला शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे ती जाड किसणीवरच किसून घ्यायची. आता 5 मिनटं मी दुधी चांगली परतून घेतलेली आहे. दुधीला ना एक्स्ट्रा पाणी सुटतं त्याचं, दुधीचं ते थोडं ना कमी करायचं, आटवायचं, कारण दुधीला पाणी जास्त हे असते, ओलसर असते, मग तिला पाणी सुटत राहतं. त्यामुळे आपण थोडं परतून ना त्याचं पाणी हे कमी करायचं आहे आपल्याला, आणि त्यामुळे थोडी ती भाजली पण जाते. भाजण्यासाठी आपण हे परतत आहोत तिला, त्यामुळे याचं एक्स्ट्रा जे पाणी जास्त येतं आहे ते कमी करणार आहोत. आता मी हिला अजून एखाद मिनिट परतून घेणार आहे, जेणेकरून हे एक्स्ट्रा पाणी आहे ते कमी करण्यासाठी. इथे 7-8 मिनिट, 5 मिनिटापेक्षा जास्त 7-8 मिनिट दुधी तुपावर चांगली मी भाजून घेतलेली आहे. त्याचं एक्स्ट्रा पाणी जे आहे होतं ते कमी केलेलं आहे. दुधी जशी भाजत जाणार तसं तिला पाणी सुटतंच ते, पण ते पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे. आता आपण 7-8 मिनिट दुधीला तुपावर चांगलं भाजून घेतलेलं आहे इथे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत.
इथे मी 1 लिटर दूध तापवून घेतलेलं आहे. दूध चांगलं तापवून घ्यायचं आहे, गरम दूध आहे. दूध चांगलं तापवलेलं दूध आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. 1 लिटर दूध आहे. आपण दुधामध्येही दुधीचा हलवा बनवणार आहोत. जर तुम्हाला मिल्क पावडर घालायचं असेल तुम्ही घालू शकता किंवा त्याच्यामध्ये खोया किंवा मावा वगैरे जे टाकूनसुद्धा बनवतात दूधी हलवा. पण आपण इथे मावा किंवा दूध पावडर, मिल्क पावडर काहीच वापरणार नाही आहोत. ही फक्त दुधावर आपण दुधीचा हलवा बनवणार आहोत. त्यामुळे इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. गरम आहे दूध, त्यात आपण याच्यामध्ये घालणार आहोत दुधीमध्ये. आता दुधीमध्ये मी दूध घालत आहे. गरम दूध आहे. दूध शक्यतो गरमच घाला, थंड घालू नका. आणि तापवलेलं दूध घाला. आणि दूध तुम्हाला कुठलंही घालायचं ते घाला. तुम्ही गाईचं दूध घालू शकता किंवा म्हशीचं फुल क्रीमवालं दूध असतं तेही तुम्ही घालू शकता. इथे मी आता दूध घातलेलं आहे. आता गॅस थोडा मोठा ठेवला आहे मी. आता आपल्याला हे परतत राहायचं आहे. हे दुधाला आता उकळ येईल. आता हे पूर्ण दूध आटवेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. याला जवळजवळ 15-20, 20 ते 20 मिनटं तरी लागतीलच हे पूर्ण दूध आटवायला. आपल्याला हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि दुधामध्ये ही दुधी आपल्याला शिजवायची आहे पूर्णपणे. आता दुधाला इथे उकळ आलेली आहे. मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवर सतत हलवत हे दुधी शिजवून घ्यायचे. दुधामध्येच दुधी शिजवून घ्यायचे. मीडियम गॅस ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला पूर्ण हलवून या दुधामध्ये दुधी शिजवून घ्यायचे आणि दूध आटवायचं आहे पूर्णपणे आपल्याला. इथे आता दूध आपण चांगलं आटवतोय. दुधामध्ये आपण दुधी शिजवून घेतोय. दूध आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. आपण 1 लिटर दूध घातलं होतं, त्यामुळे दूध आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. सतत ढवळत राहायचं, मीडियम गॅसवर ठेवायचं आणि सतत ढवळत राहायचं, जेणेकरून खाली लागणार वगैरे नाही. साईडला वगैरे दूध लागतं ते काढून घ्यायचं. आणि आपल्याला पूर्ण दूध आटवून घ्यायचं आहे. पूर्ण दूध आटल्याशिवाय साखर आपण त्याच्यामध्ये घालणार नाही आहोत, कारण साखरेला पण पाणी सुटतं. त्याच्यामुळे आपण पूर्ण दूध आटवून घेणार आणि मग साखर त्याच्यामध्ये घालणार, कारण साखर पण पाणी सोडेल आणि मग पुन्हा ते थोडंसं पाणी पातळ होईल, त्यामुळे ते परत नंतर आटवावं लागेल आपल्याला. पहिले आपण पूर्ण दूध आटवून घ्यायचं. अजून एक की दूध घातल्यानंतर दूध कधी कधी फाटतं कुठल्याही याच्यामध्ये. जर दूध फाटलं असेल हलवा करताना वगैरे तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सतत ढवळत राहा. ते फाटलेलं दूध असलं तरी चालेल, त्याच्यामध्येही हलवा चांगलाच होतो. ते काही काढून टाकायची वगैरे काही गरज नाही. त्यामुळे आता आपण हे सतत ढवळत राहूया आणि अजून आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, पूर्ण आटवून टाकायचं आहे. आता इथे हलव्यामधलं दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे, पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये मी थोडी वेलची घालत आहे, 1 चमचा वेलची पूड आहे ती घालत आहे.
आणि आपण याच्यामध्ये आता साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तर आपण आता दुधामध्ये शिजवलं आहे त्यामुळे दुधाचा थोडा गोडवा असतोच त्याच्यामध्ये, त्यामुळे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, जास्त कमी गोड वगैरे. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धीच वाटी साखर घालणार आहे मी. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल, अजून थोडंसं गोड जर कमी झालं असेल तर तुम्ही चेक करून घ्या आणि पुन्हा त्याच्यामध्ये साखर तुम्ही घालू शकता. आता ही साखरेला पुन्हा पाणी सुटेल, आपल्या साखर वितळली की ते पण पाणी आपल्याला पूर्ण साखरेचं पाणी पूर्ण आटवायचं आहे आणि हलवा थोडा आपल्याला हलका सुका करायचा आहे. इथे आपला दुधीचा हलवा आता तयार झालेला आहे. आपण साखर घातली होती, मी एक वाटी पूर्ण साखर घातली होती कारण थोडं कमी वाटली मला, म्हणून मी एक वाटी पूर्ण साखर घातली. साखरेचं पाणी सुटलं, तेही पाणी आपण आटवून घेतलेलं आहे बऱ्यापैकी. आणि आता आपला इथे हलवा पूर्ण सुकला आहे. त्याच्यापेक्षा आपण त्याला सुखा करणार नाही आहोत, हा बरोबर आहे, कारण थंड झालं तो अजून सुकेल. आपला इथे हलवा रेडी झालेला आहे. याच्यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट्स जे भाजून ठेवले होते, तर फ्राय करून ठेवले होते तुपामध्ये, ते घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घालू शकता. मिक्स करून घेऊया. आपला हलवा इथे रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. इथे आपला दूधी हलवा तयार झालेला आहे, रेडी झालेला आहे. मस्त असा दूधी हलवा रेडी झालेला आहे, परफेक्ट. अशा पद्धतीने तुम्ही दूधी हलवा बनवून पहा, एकदम मस्त लागतो, टेस्टी लागतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.